आमदार विक्रमदादा पाचपुते माझ्यासोबत आहेत. अ, एक अ, निवडून आल्यावरून तुम्ही आमदार म्हणून शपथ घेतली आहे, काय अनुभव पहिला?
ते अजून घ्यायची आहे मला शपथ. माझा उद्या नंबर आहे. आमचा दोनशे सव्वीस हा श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघ आहे. माझा शपथीसाठी दोनशे चोपन्नावा नंबर होता, त्यामुळे उद्या शपथ घ्यायची आहे. पण नक्कीच हा अनुभव खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण प्रथमच हाऊसमध्ये जायचा योग आला. अनेकदा पाचपुते साहेबांच्या माध्यमातून गॅलरीत बसायचा योग आला होता, पण हाऊसच्या फ्लोअरवरती प्रथमच जाण्याचा योग आला. त्यामुळे आज माझ्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा दिवस नक्कीच आहे.
अ, महाविकास आघाडीच्या आमदारांनी मात्र शपथ घेतलेली नाही आहे, त्यावरून कसं पाहता?
नाही घेतले तर बरं होईल. असंही विरोधी पक्ष नेता नाही आहे, मग विरोधी पक्षच काही राहणार नाही. त्यामुळे नक्कीच उद्या घेतील, कारण शपथ घेण्यासाठी आज आणि उद्याचा वेळ आहे. त्यामुळे आज जरी घेतली नसेल तर उद्या नक्की शपथ घेतील ते.
आपल्या मतदारसंघातले कोणकोणते कामं या पाच वर्षामध्ये करताल?
आमच्या मतदारसंघ हा तसा पाहिला तर पाण्याच्या दृष्टिकोनात पाणी हा आमचा मतदारसंघाचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न राहतो. त्यामुळे पाणी, वीज, रस्ते हे तर महत्त्वाचे आहेत. आणि त्याबरोबर यावेळेस उद्योग काही आम्हाला आमच्या मतदारसंघामध्ये सुरू करायचे आहेत. नवीन एम I D C आता जी प्रस्तावित होती त्याचं कामकाज आता सुरू होईल. तर पुढच्या पाच वर्षामध्ये एम I D C सुरू करून तिथे जास्तीत जास्त उद्योग कसे आणता येतील आणि तिथे रोजगार निर्मिती कशी करता येईल यासाठी थोडं आम्ही प्राधान्य देणार आहोत.
धन्यवाद. हे होते आमदार पाचपुते सर आणि यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सैफानसोबत खानसोबत सूर्योदय मीडिया, मुंबई.